अरे सुरके, सुरेखा, अरे सुरके, ख्यापास तोंडे, कुठे गेली रे? मिली बिली काय? यायला मला तर परत बायको नाही. सुरेखा.
बोला, काय झाले सकाळ सकाळी एवढायला?
अरे एवढत नाही, बरंच दे ना माझा.
तुमचा बरस?
हा.
दात तुम्ही घासता का मी हो?
मीच घासतोय, पण तिथं ठेवला होता काल दगडावरती, लवकर.
तिथं तर दिसत नाही मग मला आता.
म्हणजे इरबळ काय काम करत असते तू?
मी घरीच असते का बसून? अहो काय बोला तर तुम्ही, दात तुम्ही घासता का मी घाशीते?
मीच घासतोय, पण दे लवकर.
मग तुमचं तुम्हाला कळत नाही का ब्रश कुठं ठेवायचं आणि कुठं नाही ते? ते पण मी शोधून द्यायचं का? चपात्या करता करता बोलावले तुम्ही मला पार.
मग का कले डोंगर उचलला काय तो?
अहो कामाला जायची मला.
कामाला नाही जायचं कुठं, आपल्याला रानात जायचे. दे लवकर बरंच, ते बाजरी खोडायची आपल्याला. देखील का लवकर, हागाय आली मला.
तुम्ही उतरली का नाही सकाळी रात्रीची?
उतरले बोले, डोकं चिंग चिंग करत. हाणलं काय रातच्या डोक्यात बेलनं बिलनं?
रात्री तर नाही आणलं, पण आता बसून असं वाटतंय मला. डोकं ठिकाणावर नाही ना.
लाडाला येते काय मग?
हा?
लाडाला येते.
तुमच्या सगळं माणूस प्रेमाने बोलतो, तुम्ही सकाळ सकाळ हुजत नका खाली जाऊ बरं का माझ्या.
बरं सण, मला हागाय आली लय लय. चल लवकर.
इथंच बसता का आता? बसा इथं.
आण बरं पाणी.
अहो काय?
काय?
इथंच बसता काय खरं खरं तुम्ही आता?
बायकोचं ऐकलं पाहिजे. आता बायकोचं ऐकून दारू सोडली म्हणल्यावर हागायला काय होतंय तेव्हा?
लय ऐकून बोंब पाडली बघा तुम्ही. माझं ऐकलं असतं तर आता लय कल्याण झालं असतं. असं हिंडत नसतं बसावं लागलं तुम्हाला.
उशिरा का व्हायना पण ऐकलंय ना.
लय बरं झालं बघा, तेवढं तरी केलंय बरं झालं म्हणून.
जाऊ दे मग, बरंच नाही होत. टरमाळ तिकडं का हागायचं कुठे ठेवलं तेच माहित नाही.
तेच मी म्हणते, डोकं ठिकाणा आहे का? काल ते टरमाळे घेऊन गेला होता तिकडं, आठवते का? गेलते का नाही ब्रश घेऊन?
हो का, बरं असेल टरमाळ.
आहे ना?
जाताना तिकडे.
हा, मग आता?
काय नाही, मग तू स्वयंपाक उरक, जातो संडासून येतो हागून.
या लवकर या.
बसलो असतो इथं.
काय लाज बीज आहे का नाही? आता ते करत बसू. लवकर या जरा.
अरे नवऱ्याचं काम ऐकावं लागत असतं.
कोणतं नाही ऐकलं? सगळं तर करीत आहे.
सगळं ऐकते वय. चल मग हागाय जाऊ.
आता जातात का गोडीत?
बरं.
काय म्हणा ते सोडून तुमच्या मागं फिरायला मला टाइम नाही.
तुझी चप्पल नेऊ का माझी नेऊ? माझी नवी भरण.
अहो काय असं का आता माहिती?
काय नाही होत लागा त्याला, मला काय हे करायचे का आता तिथं चप्पल सोडवायचे का? तर एक काम कर, लवकर स्वयंपाक उरकून ठेव.
निघा निघा निघा, लवकर निघा.
चल की सांगा.
आता जाता का? डोकं पडले काय माणूस, ते पण काय कळाना. खुशाला नाही बाजरी खुरपाय यायचं म्हणते.
मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को. अरे लय गचपण झालंय, पण आता कसं तरी ऍडजस्ट करावं लागेल बळच.
काय चाललंय आमच्या वावरात?
काय नाही, आलतो कडवाळ बघायला.
कडवा काय तुमच्या वावरात नाही काय?
नाही का, लयच भारी कडवाळ लावलाय रे.
तुम्हाला काय करायची, पण आमचं आहे ना.
आलतो बघायला शेजारी तापून.
बकेट घेऊन कशाला आला तिथं पाणी?
अरे त्या आंब्याच्या झाडाला पाणी घालायला आलोय.
इथे आंब्याचं झाड तिथं नाही. ही बघा तुमच्या पुढं.
हाला काय ती हुकलं काय रे थोडं बघता नाही तुमच्यावर ध्यान देता हुकलं हुकलं.
हा.
काय करतो?
काय चाललंय पण इथं वावर सांगा.
आंब्याच्या झाडाला पाणी घालायला आलतो म्हणून.
मला वाटतं संडास करायला आलते.
आम्ही काय बारीक काय काय रे तुझ्या एवढा दुसरं.
परत येत नाही आमच्या वावरात, नाही तर पप्पालाच नाव सांगन.
हे पप्पाला ना सांगत असतं का कुठं?
हा.
चल चल बाहेर चल, इथं इथून पाडा असतोय, साप बीप चावत असतोय बाहेर.
खरंच काय आमच्या वावरात नसतं तसलं.
काय सांगते ते तू काय साप कमी.
परत आलं बघा मग आमच्या वावरात.
का?
तुमच्या वावरात मी एकदा पण नाही आलो अजून.
आला नाही होय?
हा.
अरे का पाटाला पाटा घाण केला.
पण आम्ही बसायच्या आधी तुम्ही हाकलून देतात.
तू जा जा.
तुम्ही डायरेक्ट हाकलात जाऊन.
जा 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 घरी जा.
अरे गप.
ये तू पाडा चावत असतो, जा लवकर. हा तू राहायला दिलाच्या माडीत, एक नंबर दिसतेस साडीत, अग लाडीत. अग सुरक्या हो, ए सुरेखा, ये बाय, ये ये बस ना.
अहो बसायला टाइम आहे का?
बसला का लय नका तक तक करीत जाव, लय काम करतेस तू, खरंच लय काम करतेस सुरके.
तब्येत बरी आहे ना?
काय झालं तब्येतीला?
ना आज एवढं बायकोचं कौतुक करताय म्हणून म्हणलं.
मग करू नको काय? आता बोलावं कसं बोलावं तुला तर मला तीच कळा नाही बुवा.
म्हणलं, आज एवढं मोठा देव कसा पावला मला.
देव आहे ती, त्यांचं कोणी गेलंय तवा.
अहो मला जायची वावरात, तुम्हाला म्हणलं आंघोळ करून घ्या, कवाचं एक तर तिकडे टारमाळ्या घेऊन.
रानातच जायचंय मला. बरं ती मी एकटाच जातोय रानात, मी इतकी घाण कसं काय झाली? तू जाते काय?
अहो काय काय बोलता?
मग हे लय राडा केला रे रानात.
आता मी काय बघायला जाते का?
मग रानात चक्कर मारीत जावा. बरं.
तुम्हीच जाताय रोज.
बरं ऐक ना.
बोला पटापटा बोलाव, परत एक तर स्वयंपाक आताच झाला, अजून मला वरचं आवरायची कामं.
बरं पटकुनी जा, 100 रुपये घेऊन ये. पोता जाऊन दिसायला लागलं म्हणे, दाढी कठीण करून येतो मी.
अहो लय भारी दिसतंय असंच तुम्ही.
त्याच्यामुळे तुम्हाला इतकं सुंदर बायको भेटलीस ना. जा ना 100 घेऊन ये पटकून.
माझ्याकडे नाही पैसे, तुम्हाला कुठून देऊ?
काय त्याला का आता दारू सोडली ना, विश्वास आहे का नाही माझ्यावर?
तुमचा काय भरोसा नाही बरं का.
भरोसाच नाही.
तुम्हाला 100 रुपये लागतात होय कटिंगला?
बाई पाहिल्यावर नाही राहिलं पोत्यावर बसून वरखंडायचं, आता बसणे आल्यात खुर्र इकडून के खुर्र इकडून के खुर्र इकडून.
मला काटतं का आता सगळं माहिती केस बाजरीता का?
नाही तुला बेकार देशील बुवा टकली.
हा ना, एवढं कळतं ना.
हा मग आण 100 रुपये आण पटकन.
अहो, मी कुठून द्यायचं? मला वावरात जायची.
वावरात जायचे आपल्याला आपण जाणार आहे ना पटकन.
तुम्ही येणार तुम्ही?
हा, ये लवकर. मी नाही येणार मग कोण अजून कोणी येणार आहे काय दुसरं?
तुम्ही नक्की येणार आहेत ना वावरात?
हा, मग 100% येणार आहे, जा.
मग आधी आंघोळ करून घ्या की.
मग आल्यावर करेन ना आंघोळ, काय केस घेऊन जायची काय रानात?
म्हणजे असं असते बाय.
जा उठ.
मी 100 रुपये देते तुम्हाला, पण माझ्या संग वावरात नक्की या, नाही तर मला तोंडावर पाडता तिथं.
मग काय अजून दुसरीला घेऊन येईन काय माया संग या?
काय बोलताय?
मग तूच म्हणते माया संग या. मग तुझ्या संगच येणार आहे
अहो तुम्ही तिकडे गेले का तिकडेच बसता, नाही तर जाता तिकडं.
ना. एवढा विश्वास नाही केला का? ती आता असं असलं आता काय नाही राहिलं, त्यात रामच नाही राहिला दारू लय भांडणं होते.
एवढा विश्वास ठेवलाय आता तुमच्यावर, ही शेवटची वेळ आहे बरं का.
बायकोसला काय जातं, ठेवावंच लागतं नवऱ्या बायको. हो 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 कशा पिळकुट्या काढायचे हो.
100 रुपये
हा कुठं कुठं खोसून ठेवी ते पैसे.
अहो ठेवा लागते, तेवढंच येत माझ्यावर
हा फॅन पुढं धरून येते काय फडकून एकदा किती इथं बघायला. 100 आहेत 100 दिसतंय का?
दिसतंय. पण आता लवकर आलं तर बरं होईल. पाणी तापायचं ते तापून ठेवलेले.
आणि काय करू, सगळा अंगावरचा मळ धुवून गेला पाहिजे तुला, असं कडक पाणी तापते म्हणते.
आता जाता का? उशीर होईल परत. तुम्ही नक्की कटिंग करायलाच जाताय ना?
वारे घरी बोलू का आता उशीर होतोय तर? मग कशाला जातो, दारू प्यायला जातो का? मी खरंच पिऊन आहे ना मग.
अहो असं काय करता, प्रेमात म्हणलं मी तुम्हाला, असं मला माहिती तेवढा तुमचा विश्वास आहे मला.
हा लय दारूची बाई. अबे चप्पल हीच नेऊ का माझीच नेऊ?
आता तेवढं तरी सोडा,
लोक हाणते मला तिकडे गावात, बायकोची चप्पल घालून घेतलं नाव ठेवते.
लवकर या बर का तुम्ही.
वाट बघ. हा, येतोच, आलोच, वाट बघत बस ना, आलो.
काय लवकर या जरा, मला वाट नका बघायला लावू.
हा हा आलोच सुरेखा, कांडच करतो मी, आलो. हो पाहुणं कुठं चाललात?
गावात दूध घालायला चाललोय, उशीर झालाय.
लय लयच गडबड
हा, घरी पाहुणा आल्या, चेअरमनचा फोन येतोय, गाडी बी पंक्चर झाली.
असं आहे वय.
हा.
लय गडबड असली तर मग मी येतो ना घालून.
हा, येता व्हय घालून?
हा
नाना चेअरमन ते दूध घालायचं बरं का आपलं.
हा तेवढं बरं झालं गाड्या कोणाच्या तरी घालायचं ते सांगितलं.
हा, आणि किती वेळ लागेल माघारी यायला?
वाऱ्यावनी जाऊन तर माघारी येतो ना मी.
या येताना ती पावती देईन, ती चिठ्ठी घेऊन या मग.
चिठ्ठी हा आणतो, चिठ्ठी आणतो मी.
हा हा, या मग घेऊन. किती वेळ लागेल? घरी या मग तुम्ही, किटली बी घेऊन या घरी.
चालतंय ना, कुत्रं बित्र नाही ना?
हा, नाही, कुत्रं बित्र काही नाही. हा, या मग घरी लवकर. हा
चालतं चालतं, तुम्ही बिनधास्त राहा.
हा, बरं बरं.
चालतंय या मग.
हा हा.
लय डाव साधला गाड्याला, बरंच वजन दिसतंय. ह्या त्याच्या आईला बघ म्हणा वाटा आता, तुझं दूध गेलं आणि केंड गेलं, आम्हाला तीच पाहिजे. आज लय डाव झालाय गाड्या, एक नंबर.
हा, रावले आलाय का?
अहो भाऊजी तुम्ही?
हा.
अहो ते गावात गेल्यात.
हा, मा दूध घेऊन गेला म्हणला मी जातो घालून येतो म्हणला, तुझ्या घरी पाहुणा आला थांब म्हणला पाहुण्यांपाशी.
अहो नाही, ते दाढी करायला गेल्यात.
नाही नाही, माझं किटली घेऊन गेलाय, दूध बी घेऊन गेलाय म्हणला, पावती बी आणतो येताना म्हणलं बरं आहे, आण. माझं बी हेलपाटा वाचन म्हणलं, गेला तो.
आता तुम्ही कशाला द्यायचं बरं त्यांच्या? तुम्हाला माहित नाही होय त्यांचा स्वभाव कसा आहे म्हणून.
नाही पण म्हणला मी दारू बिरू सोडून दिली, आता चांगलं राहतो म्हणला, चांगलं वागवतो म्हणला, आणि घेऊन गेला तो.
तुम्हाला एक तर माहिती, अख्ख्या गावाला माहिती त्यांचा कारभार, आणि तुम्ही एवढ्या विश्वासाने दिलंय त्यांच्या जवळ. आता कुठे गेलं तर कोण नाही मी मला असं म्हटले की ते कामाला जायचं.
आणि मला चेअरमनचा फोन येतोय सारखा, तो दूध घेऊन ये, दूध घेऊन ये, मला जायचंय जायचंय.
अहो भाऊजी मी तुम्हाला आल्यावर सांगते ना ते.
आता नाही नाही आल्यावर नाही, तू कवा यायचंय, मी कवर वाट बघू त्याची, मी इथंच बसून राहतो तवर. असं असतं कुठं शेजार जरा माणूस हे सुसन देतं, मग काय एवढा फायदा घेतात का काय मग? हा माझी बायको नाही तसलं मला घरी बोलती, मला माहित नाही, मी ते व्यवस्था इथंच बसणार.
अहो नका तर मी ना एक काम करतो, चहा बनवते तुम्हाला.
तुमचं चहा नको, पाणी नको, काय नको, तुमच्या आजपासून तुमच्या घरी येणार नाही, काय नाही काय नाही. असलं असतं का?
असं काय बोलता भाऊजी आता आपलं रोजच.
असं शेजार धर्माला असं फसवतात का? हा
अहो मस्त आता झालं पण.
मी इथंच बसून राहतो तवर, मला माहित नाही काय.
बरं बसा, मी तांब भरून नंतर आणते तुम्हाला पाणी तर.
तुम पाणी, तुमचं पाणी नको, काहीच नको मला.
लाखाचे 12,000 करायची सवय लागलेली त्या माणसाला.
लय अवघड पेता लावलं. तरी मला शंका आलीच होती माझ्या मनात, वाटतच होतं याचं काय खरं नाही दिसत. हातातून किटली घेतली तेव्हाच वाटत होतं, पण जाऊ द्या म्हणलं, हाय शेजारचा इमानदारीने काय नाही, 10 लिटर दुधाने काय लय मोठा होईल, येऊ दे त्याकडे बघतोच मी आल्यावर कसं काय.
अरे जिंदगी एक सफर है सुहाना, आहा यह कल क्या हो किसने जाना. अगं सुरखे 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 उई, सुरखे सुरखे उई, जिंदगी एक सफर है सुहाना.
अहो कवाची वाट बघते, तुम्ही कुठे गेलते? अहो परत यायला गेलते काय?
गावात गेलं ए यायला गेलं बरं, दम देते काय ते? बायकोच ऐकणारच आहे काय मी?
अहो कवाची वाट बघते मी तुमची.
हा म्हणजे
राम राम. ही काय किटली कुठे?
कोण आहे तो?
किटली मागाशी दूध घेऊन गेला माझं सकाळी, आणि कोण आहे तू?
अरे कोण आहे तो? मला किटली घेऊन गेला, तुझी किटली मी घायला नाही आता.
आणि मग सकाळी नाही म्हणलं दूध घाला जातो किटली देईन.
अहो भाऊजींची किटली घेऊन गेले तुम्ही, काय चालवलंय तुम्ही हे?
हा
अरे तुम्ही दोघांनी का डाव केला काय मला आणायचा?
अहो डाव कसला? तुम्ही ते म्हणते तुम्ही किटली घेऊन गेलते.
हम्म?
किटली देईन, पैसे देतो, काय देतो सांग लवकर, दे लवकर.
ए तू ए ते पैशाचं बोलू नको, गावतावणे पैसा आहे माझ्याकड.
मग काय बोलू नको म्हणलं तरी हातातली वडून नेली, आता द्यायना ना काय काय भेडगत बोलत आहे.
मी कुत्रा आहे काय तुझ्या हातात नोट आहे?
अहो
किती गेलं ते बेवडं ते बेवडं बेवड्याच ना नादी लागाय पाहिजे.
नाही. ए नीट बोल.
अहो त्यांना कुठं हाणता? अहो अहो भाऊजी राहू द्या,
ते
लाट देतो काय तू जरा?
अहो राहू द्या राहू द्या.
हा की हातातून किटली नेली
असं
तू सोड, तू सोड,
नेली परत नाही म्हणून पडतोय. हा
अहो सोडा, तुम्ही काय करताय?
तू सोड.
तुम्ही त्यांची किटली घेऊन गेले आधीच आता काय चालवलंय?
ते बा पैसे दे चल, मला माहित नाही.
अहो,
कोण?
नाटक करतो काय काहीतरी उगाचच.
ऐका ना भाऊजी, मी आणून देते तुम्हाला, तुम्ही नाही का
ए,
हा परत आहे ना माझ्या घरी यायचं नाही, सावडी करायची नाही, काय घेणं नाही देणं नाही.
आवाज खाली. सावड तुझ्या जेव्हा जगतो काय मी?
बेवड्या भोकाचं तर येत सर.
तुझ्या जेव्हा जगतो मी?
मग काय काय केलं? माझं दूध नेऊन इकलं, कुणाला इकलं?
काय करताय तुम्ही? घेतलंय त्यांचा परत
माझं दूध नेऊन इकलं ना परत तुझ्या जेव्हा पितो का मग कुणा जेव्हा पितो?
ए, दूध इकलं का भंगार भुंगार नाही, गावतावणी पैसा आहे,
हा हा हा
गप्पा ना तुम्ही तरी.
गावतावणी.
आता प्यायला नाही तुझ्या का लोकांचं दूध नेतो आणि इकितून पितो.
मग तुझे पैसे नाही काय मग दूध प्यायला?
अहो गप्पा ना तुम्ही जरा थांबा ना, मी बोलते ना त्याच्या संग.
मग किटली तर ऐकले ना माझी.
तुम्ही दोघं बोला, मी गप बसतो.
ऐका ना भाऊजी, मी पैसे आणून देते तुमचं, एवढ्या वेळ जाऊ द्या, कुठे यांच्या नादी लागा तुम्ही पण.
हा
ए यार पण नेल
तू चांगल्यापणे भेट भाऊ मला, तुला दाखवतो कसं काय मी तुला ना.
तू
हान बरं तू, हान भले शाना झाला काय तू? हा हातातली किटली घेऊन गेला, शान होतो काय तू?
सुरके ह्याला लाव.
तू वाटच फोडेन तू सर.
तू घरी कस काय आला माझ्या?
घरी का तू कशाला माझी किटली नेली म्हणतोय?
कस काय आला? मी नसताना
घरी आलो ना मी, दुसऱ्या घरी का नाही गेलो?
ते बघायला आल्यात
मी
हा
तुम्हाला.
पुन्हा मला बघायला आला का तुला बघायला आला?
अहो ते मला कायला बघायचं, तुम्ही असं काय बोलता?
काय तुझ्या बायकोला सोनं राहिलं काय बघा याला बेवड्याला रे.
ए नीट बोल.
अहो असं काय करताय?
नीट ना तोंडच फोडेन तुझं.
उभा राहा नीट.
नाही चप्पल उडी आणते काय तुझी? हा चोरट्या भोकाच्या चोरून आणली चप्पल बी.
अहो भाऊजी असं काय बोलताय?
ए भंगार भंगार नाही, गावतावणी पैसा आहे, गावतावणी.
हा मग माझ्या पैसे सोय कर.
अहो मी आणून देते पैसे, आणून देते.
हा हा चालतंय.
तुला हेच करायचं आहे ना? नाही नाही, तुला हेच करायचं आहे ना?
उभा राहता येते का ढोसली का मरणाची? कशाला त्या माणसाची घ्यायचं पण दूध आणि तीन घेत बसल्या किटल्या आणि बिटल्या.
कोणी घेतलंय का तुझ्या पैशाचे पेलो का?
घेतलं ना माझ्याकडून 100 रुपये दिले तर काय केलं तुम्ही?
हे 100 रुपयाचं तसलं 100 टिकलंच नाही का सांगू? गावतावणी पैसा आहे, लोक गठुड बांधून नेते आणि त्याच्यामुळे दाखवत नाही. हा.
उभा राहता येते का गावतावानी पैशावाल्याला?
तसंच मोठ्या लोकांचे लेवल
गावात कुठे इज्जत नाही ठेवली. उभा राहता येतंय का?
मोठी असते.
लागलं ते ढोसायला तिकडे जाऊन काय साठी गेले होते तुम्ही?
म्हणजे
ते कुठे गेले कटिंग आणि ते तुमचं?
येतोय का वास? पेलो का दारू? हम्म.
मला तर गोत लोळायची सवय लागलेली तशी पण.
ए
काय
गोतलो होता का मी? गोतलो होता मी?
अहो असं काय करताय तुम्ही? तुम्ही म्हणले होते ना, मला शब्द दिलता ना तुम्ही पिणार नाही म्हणून.
मग शब्द दिलता का? प्रत्येक शब्द पाळाता काय तुझा मी? काय काय बैल भाड्या, बैल भाड्या काय मी तुझा शब्द पाळायला?
कसा विश्वास ठेवायचा मी तुमच्यावर?
हा
कुठून पस्तावा झाला आणि या माणसाच्या नादी लागले आणि लग्न केलंय मी.
अरे
पियाताडा संग लग्न करून हे झाले मला.
माझ्यासारखा हिरा तुला भेटलाच नसता सुरके. उई
कोळशाच्या खाणीतून आणलाय ह्यो हिरा, एवढा भारी भेटलाय मला, उजळतोयच नुसता.
हा हिरा कोळशाच्याच खाण्यात असतो. हो सुरक्या ढकलू नको.
खायला पाहिजे.